पहा, हे अरण्य पहा कसं भयावन झालंय. आणि म्हणूनच या अरण्याला दिंडिकारण्य, दिंडिकारण्य, दिंडिकारण्य म्हणून ओळखलं जाईल.
देवा, आणि माझी दुसरी इच्छा, या गधेने तुम्हाला प्रहार केला आहे, ही गधा या दिंडिका अरण्यात राहिली पाहिजे अशी माझी इच्छा.
हा, अशी कोणती? हा, हम्म, तथास्तु, तथास्तु. हे दिंडिकासुरा, ही जी माझी गदा आहे ती या दिंडिकारण्यात अधांतरी राहील, अधांतरी राहील, अधांतरी राहील.
देवा, माझी तिसरी इच्छा,
हा, अशी कोणती?
ही माता माझी रुक्मिणी, ह्या मातेकडे मी वक्र वक्रदृष्टीनं पाहिलं, ही माझी माता ह्या अरण्यात कटेवर हात घेऊन अशीच उभी राहिली पाहिजे अशी माझी इच्छा आहे.
हा, हा, तथास्तु, तथास्तु, तथास्तु. या दिंडिका अरण्यात माझ्या भार्येनं अर्थात रुक्मिणीनं आपल्या कटेवरती हात घेऊन उभं राहावं अशी तुझी इच्छा आहे. तुझी इच्छा हा देव पूर्ण करेल, देव पूर्ण करेल. तुझ्या पराक्रमाची वेळ आली आहे.
देवा,
माझा आशीर्वाद तुला.
देवा, जय गोपाळ कृष्ण, जय गोपाळ कृष्ण, जय गोपाळ.
हे रुक्मिणी, पाहिलंस? अगं संसाराचा त्याग करून पतीच्या आज्ञा अवमान्य तू केलीस.
त्याग करून आहे हा
लक्षात आलं? या जगाच्या स्त्रियांना पहा, जे कुणी पतीची आज्ञा अवमान्य करतील आणि आपल्या पतीची आज्ञा अवमान्य केल्यावर ते आपलं कोणताच अरिष्ट येईल याचा स्थान न पत्ता. हे तुझ्यावर आलेलं अरिष्ट यावेळी या श्रीकृष्णाने दुरापास्त केलाय. म्हणून मी तुला विचारतोय, संसारात पुन्हा पदार्पण कर.
स्वामी, संसारात कोणी येणार नाही.
हा, काय अजूनही हट्टी आहे का अजून काही?
हा हा देवा, ज्ञात आहे तुला.
याला कारण? हा,
देवा, पण ते मी त्या दिलीकडे इच्छा सांगितलेली.
अच्छा, म्हणजे माझ्या भक्ताची इच्छा पूर्ण करण्यासाठी.
हा, इच्छा भक्ती इच्छा पूर्ण केली काय, तुम्ही केली काय, मी केली एकच आहे.
बरोबर, म्हणून माझ्या भक्ताची इच्छा पूर्ण करण्यासाठी, पतीचा शब्द हा खरा करण्यासाठी म्हणून तू या दिंडिका अरण्यात कोणत्या तऱ्हेने उभी राहणार आहेस?
होय ना? हा देवा, देवा, हे दोन हस्त माझ्या कटेवर उभं लावून हा
हा, कटेवर हात घेऊन ही माझी मम भार्या रुक्मिणी या दिंडिका अरण्यात उभा राहणार आहे.
मी अरण्यात उभी राहणार आहे.
शोभलीस, खरी प्रतिवता शोभलीस. म्हणूनच यावेळी या दिंडिका अरण्यात तू अशीच उभी राहा. हा कर, पुढील कर्तव्यासाठी म्हणून हा तुझा देव निघालाय. कारण यावेळी एका भक्ताच्या शंकेचं निरसन मी केलंय, इच्छा मी पूर्ण केलाय, पण एका दुसऱ्या भक्ताला मोठ्या अशा कसोटीवरती मी, उंचशा कसोटीवरती मी उभा केलाय आणि उंचशा कसोटीवर मी उभा केलेला तो माझा भक्त तो तो कोणत्या तऱ्हेने त्या कसोटीतून पार पडतोय हे या श्रीकृष्णाला पाहायचंय. म्हणून निघाला हा श्रीकृष्ण.
माझे कित्येक असे भक्त आहेत, भक्ती आहेत, त्यांना दर्शन देण्यासाठी निघाले मी सुद्धा माझ्या कर्तव्यासाठी.
देवा,
ऐकायचंय तर ऐक, या दिंडिका अरण्यामध्ये.
तुझं आणि माझं तुंबळसं युद्ध झालं, होय ना?
हो.
या या अरण्यामध्ये तुझं आणि तुंबळ.